शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून जवळपास दीडशेहून अधिक नागरिकांची फसवणूक करून त्यांच्याकडून जवळपास वीस ते पंचवीस कोटी रुपये उकळल्याचे पिंपरी चिंचवड पोलिसांच्या सायबर विभागाने समोर आणले आहे. या प्रकरणी सायबर पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे, तर यामध्ये एका महिला आरोपीचा देखील समावेश आहे. काही दिवसांपूर्वी एका I T अभियंत्याला अशाच प्रकारचं आमिष दाखवून त्याच्याकडून जवळपास नव्वद लाख रुपये घेऊन त्याला त्या पैशाचे नऊ कोटी रुपये झाल्याचं दाखवण्यात आले होते. परंतु त्यांनी रक्कम काढण्याचा प्रयत्न केला असता त्याला वेगवेगळे टॅक्स चार्जेस लागणार असून लाखो रुपयाची मागणी करण्यात आली. आपली फसवणूक झाल्याचे कळताच I T अभियंत्याने सायबर विभागात गुन्हा नोंद केला. सायबर विभागाकडून तपास केला असता या सर्व घटनेचा छडा लागला असून या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली. अशाच प्रकारे अजूनही काही नागरिकांना या टोळीने गंडा घातल्याचा संशय पोलिसांना असून पुढील तपास सायबर विभाग करत आहे.